मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी ज्या दोन गाड्या घेऊन आलेलो आहे, तर त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीची मारुती Suzuki Alto petrol plus CNG गाडी आहे. मॉडेल 2018चं आहे आणि प्लस जी दुसरी जी गाडी व्हाईट कलरमध्ये, तर ही 2014ची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. तर मित्रांनो, आज या दोन्ही गाड्यांची मी पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून अधुरी माहिती मिळणार नाही तुम्हाला. कारण की बऱ्याच जणांचे कमेंटमध्ये येतात की सर, या गाडीची प्राईस किती आहे, त्या गाडीची प्राईस किती आहे. मित्रांनो, पूर्णपणे व्हिडिओ बघितला तर तुम्हाला एवढं मला विचारायची गरज येणार नाही. गाडीची त्यामध्ये पूर्ण डिटेल दिली जाते, त्यामध्ये प्राईस दिली जाते, गाडी मॉडेल कधीच आहे ती पण दिला जातो, गाडीचं ओनर कधीच आहे ती पण माहिती तुम्हाला दिली जाते. त्यामुळे व्हिडिओ स्किप करून बघू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा यूट्यूब चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर सर्वात पहिली जी गाडी आहे MH 12 QF 1939 नंबरची गाडी आहे. तर तुम्ही गाडी पाहू शकताय, मॅटेलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. 2018चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स फुल चालू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये कंपनी फिटेड CNG लावलेला आहे, जो ऑथराईज CNG येतो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे. गाडीला CNG tank पण कंपनी फिटेड आहे, पाहू शकताय. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. अल्टो 800 मॉडेल आहे मित्रांनो. या गाडीमध्ये ज्या फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे त्यामध्ये तुम्हाला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचे जे किलोमीटर झाले ते 30,000 किलोमीटर फक्त गाडीचे, एकदम कमी किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकता. असं टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीचे सीट कवर वगैरे पाहू शकताय तुम्ही, एकदम असे मॅटॅलिक ग्रे कलरला मॅचिंग होणारे सीट कवर आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही सीट कवर वगैरे फाटलेलं नाही आहे, एकदम न्यू कंडिशनमध्ये सीट कवर आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिली त्यामध्ये पाहू शकताय तुम्ही AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीला स्क्रीन लावलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. म्युझिक सिस्टम सर्व इन्स्टॉल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंपनी फिटेड CNG आहे. 2018चं मॉडेल असल्यामुळे या गाडीचे जे किलोमीटर झाले एकदम कमी किलोमीटर झाले, 33,000 ओरिजिनल किलोमीटर चालू आहे, चाललेली गाडी आहे मित्रांनो. त्यामुळे एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला सीट कवर वगैरे फाटलेलं नाही आहे, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे.
घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही गाडीमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. कंपनी फिटेड CNG मित्रांनो. गाडीचा जो टँक आहे तर तो 10 किलोचा टँक आहे, पण त्यामध्ये 10 किलो बसत नाही मित्रांनो, 7.5 किलो बसतो, बाकीचा एअर बसतो. गाडीला जे कंपनीचं ॲव्हरेज आहे 30 ते 35चं ॲव्हरेज आहे मायलेज 1 किलोला, म्हणजे एकदम टकाटक असं मायलेज आहे गाडीला. एकदम कमी खर्चात जास्त प्रवास करणारी गाडी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मारुतीमध्ये सर्वात जास्त चालणारी गाडी आहे. गाडीचे जे टायर वगैरे ते कंपनी फिटेडच टायर आहे, कारण की किलोमीटर कमी झालेले आहे, 33,000 किलोमीटर झालेले आहे, कंपनीचे टायर आहे. पूर्ण सिरियल चेक करून गाडी घेऊ शकता मित्रांनो. गाडीचे कुठेही किलोमीटर कमी जास्त केलेले नाही आहे, पूर्ण शोरूम हिस्ट्रीला चाललेली गाडी मित्रांनो. 2018चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,30,000 आहे, त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. 2.5 लाखापर्यंत या गाडीवर पूर्ण ऑल महाराष्ट्र आपण कमी व्याजदरात लोन पण अवेलेबल करून देणार आहे. नेक्स्टची गाडी MH 12 LJ 1387 नंबरची गाडी आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. गाडी चारही साईड तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठे टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. LXI variant आहे, अल्टो 800 मॉडेल आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. या गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचं टॉप पण पाहू शकताय तुम्ही, एकदम कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, एकदम शोरूम शोरूम गाडी आहे. कोणताही पीस चेंजेबल नाही, पूर्ण सील टू सील आहे गाडी. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. असं टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर पाहू शकताय तुम्ही. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅन्युअलमध्ये गाडी आहे. गाडीचे जे सीट कवर वगैरे, कुशन वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय. घेऊन एकही रुपया कुशनला खर्च करायचा नाही. 2014चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 2,60,000 आहे, त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर आपण 1,80,000 ते 2 लाखापर्यंत लोन करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. तर मित्रांनो, या दोन्ही गाड्या तुम्हाला कलावती मोटर, संगमनेर तालुका, संगमनेर जिल्हा अहमदनगर येथे पाहण्यास मिळणार आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर मी तिथं माझा ॲड्रेस वगैरे दिलेला आहे, माझा जो मोबाईल नंबर आहे तो पण दिलेला आहे. तर तुम्ही ते चेक करून तुम्ही मला फोन करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जो टाकलेला आहे आपण तर तो स्किप न करून पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही गाड्यांचा जो व्हिडिओ काढलेला आहे मी, तर तो जर तुम्हाला आवडला तर तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, एखाद्या मित्राला पण शेअर करा, ज्याला एखाद्याला गाडी घ्यायची असेल तर त्याच्या बजेटमध्ये जर या दोन्ही गाड्यांपैकी एखादी गाडी असेल तर ती त्याला ती मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.